एकदम साधी आणि सोपी ही रेसिपी आहे काळ्या चण्यांची, पण एकदम छान अशी डिश ही तयार होते. बघा किती सुंदर अशी दिसत आहे, तितकाच असा सुगंध सुद्धा येत आहे तिचा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pushpa Patil Kitchenमध्ये. आज आपल्याला थोडीशी वेगळी पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने चटपटीत अशी मसालेदार भाजी बनवायची आहे, ती ही काळ्या चण्यांची. चण्यांची भाजी तर आपण नेहमी घरामध्ये करतच असतो, पण काय होतं काही वेळा म्हणजे ते रस्सा असतो ना चण्यांमधला, तो एकीकडे जातो आणि ते चणे दुसरीकडे जातात. तर असं होऊ नये म्हणून एक टीप सांगणार आहे. तर ही टीप वापरून जर तुम्ही भाजी बनवली ना तर भाजी एकदम मिळून येते, एक संध होते. लगेच रेसिपीला सुरुवात करू. चण्याची भाजी करण्यासाठी मी इथे काळे चणे तीन चार तास गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. चणे खूप छान असे भिजलेले आहेत. तीन चार पाण्याने मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर आता हे चणे आपल्याला उकडण्यासाठी कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. चणे कुकरमध्ये टाकून घेतले. आता चणे बुडतील एवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे कुकरमध्ये. थोडंसं चण्यांच्या वरती ठेवलंय मी पाणी. आता आपल्याला चणे छान असे चवीला लागण्यासाठी मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं. आता झाकण बंद करून घ्यायचं आहे कुकरचं आणि तीन ते चार शिट्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी मोठ्या गॅसवर करायची आणि तीन शिट्ट्या आपल्याला मीडियम गॅसवर करायच्या आहेत. चणे शिजत आहे तोपर्यंत छोटंसं वाटण करू. एक टोमॅटो मी अशा मोठ्या फोडींमध्ये कापून घेतलेला आहे. पाच सहा लसूणच्या पाकळ्या आहेत, मोठ्या आहेत म्हणून पाच सहा घेतलेल्या आहेत मी, तुम्ही थोड्या जास्त घेऊ शकता, दोन तीन. आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी बघा पाच शिट्ट्या करून घेतल्या कुकरच्या, एक मोठ्या गॅसवर केली आणि चार शिट्ट्या मी कमी गॅसवर केल्या आणि कुकर पूर्णपणे गार झालेला आहे. आता उघडून बघू. चणे बघा छान असे शिजलेले आहेत, अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे चण्यांमध्ये. तर व्यवस्थित शिजलेत का ते बघून घेऊ एकदा. तर हे बघा असं दाबल्यानंतर एकदम छान असा मॅश होतोय तो हातामध्ये. तर आता आपली भाजी एकसंध होण्यासाठी मी थोडेसे चणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहे. एक मोठा चमच चणे घेत आहे मी.
तर चण्यांमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. तर ही पेस्ट अशी करून घेतली. तर ही पेस्ट आपण केव्हा घालायची आहे भाजीमध्ये ते पुढे दाखवते. तर आपण भाजी करण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकून घेऊ. तेल गरम होत आहे. मी तीन पळी तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये बघा एक मोठी विलायची आहे, तीन छोटी विलायची, थोडी जावित्री आहे आणि दोन तेजपानाचे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडेसे जिरं आहे, लवंगा आहे तीन चार आणि दालचिनीचे तुकडे आहेत. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेल हलकसं गरम करायचं, जास्त कडकडीत करायचं नाही. आणि आता शेवटी जिरं घालू. मसाले थोडेसे परतले गेले. आता कांदा टाकून घेऊ. कांदे आपल्याला छान असे एकदम असा गुलाबी डार्क रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. मी इथे एक जरा मोठ्या साईजचा कांदा घेत घेऊन आणि बारीक चिरून घेतला होता. तुम्ही एवढा बारीक न चिरता चॉपरने सुद्धा बारीक करू शकता. कांदे बघा छान असे गुलाबी रंगावर परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जी लसूण, अद्रकची आणि टोमॅटोची पेस्ट केलेली होती ती टाकून घ्यायची आहे. आता टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी इथे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे, छोटा चम्मच, छोटा एक चम्मच तिखट मिरची आहे पावडर, धना पावडर टाकायची आहे एक चम्मच, हळद टाकायची आहे छोटा चम्मच, गरम मसाला आहे एक छोटा चम्मच, पाव चम्मच टाकायची आहे मिरी पूड. थोडंसं पाणी घालू, मसाले जळणार नाही म्हणून. आणि आता हे सर्व आपण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. मसाला बघा तेल सुटेपर्यंत छान असा परतवून झालेला आहे आणि एकदम छान दिसत आहे आणि सुगंध सुद्धा तितकाच भारी येत आहे. आता ह्या परतलेल्या मसाल्यामध्ये आपण जी चण्याची पेस्ट करून ठेवलेली होती ना ती टाकून घ्यायची आहे.
तर परतवून घेऊ एकदा थोडंसं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे चणे बारीक केले होते ना त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिसळून घेतलं आणि ते पाणी आपण याच्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. आणि बघा आपली ग्रेव्ही किती छान अशी एकसंध दिसत आहे. ग्रेव्हीला अजून छान असं तेल आलेलं आहे, सुटलेलं आहे तेल बघा. आता आपण जे चणे उकडून ठेवलेले आहेत ते टाकून घेऊ. मी पूर्ण चणे घालून घेतलेले आहेत कुकरमधले. हे पाणी जास्तच काळपट आहे त्याच्यामुळे मी हे पाणी काही टाकणार नाही आहे भाजीमध्ये. आता आपल्याला ग्रेव्ही कशी पाहिजे आहे घट्ट पातळ त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी गरमच टाकायचं. तर बघा आता पाहिजे तसं मी ग्रेव्हीनुसार पाणी टाकून घेते. तर आता अजून मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे कसं शिजता शिजता ते थोडीशी घट्ट होणार आहे ग्रेव्ही. चणे आपले शिजलेले आहेत पण तरीसुद्धा आपल्याला त्यांना मसाल्यामध्ये अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर चण्यांमध्ये सुद्धा लागेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आपण चणे शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. तर आता ही भाजी आपण आता एक मिनिटासाठी मोठ्या गॅसवर उकळवून घेतलेली आहे आणि नंतर नऊ ते दहा मिनिट आपण कमी गॅसवर उकळवू. तर बघा आपली दहा मिनिटानंतर भाजी खूप छान अशी झालेली आहे आणि चणेसुद्धा छान असे शिजून गेलेले आहेत. एकदम छान अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. बघा आहे ना एकदम हॉटेलसारखा आपला चना मसाला. तर भाजी तर आपली छान झालेलीच आहे, तरीसुद्धा आपण एक छोटासा अजून तडका करून घेऊ, म्हणजे अजून जास्त तिचा स्वाद वाढेल. छोटासा आपल्याला तडका करायचा आहे, तर तडका पॅन ठेवलेली आहे मी गॅसवर आणि एक चम्मच आपण गावठी तूप घालून घेऊ. तूप छान गरम झालेला आहे, गॅस बंद करून द्यायचा. या तुपामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. एक एक मिरची घेतली होती. थोडासा आता गॅस परत चालू करून घ्यायचा आहे आणि मिरची थोडीशी परतवून घेऊ. आणि बघा हलकीशी परतवायची आहे मिरची, जास्त नाही परतवायची. लगेच याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे पाव चम्मच. हिंगामुळे छान असा भाजीला स्वाद येतो. आणि हा तडका आपण मस्त आता या भाजीमध्ये टाकून घेऊ.
थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आणि बघा एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. तुपाचा तडका दिल्यामुळे एकदम छान असा सुगंध येत आहे भाजीचा. चला आता गॅस बंद करू आणि गरमागरम भाजी आपण लगेच वाढून घेऊ. तर बघा एकदम छान असा चना मसाला आपला तयार आहे. एक नंबर आपला असा चना मसाला तयार झालेला आहे. बघा ग्रेव्हीसुद्धा बघा एकदम अशी दाटसर आहे, बिलकुल हॉटेलसारखी आपली डिश ही झालेली आहे. तुम्हाला ही काळ्या चणांची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.